आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. बाभळेश्वर इथं आज दुग्धयोगी रावसाहेब नाथाजी म्हस्के पाटील यांच्या सहस्त्र चंद्रदर्शन सोहळ्याचा आणि कैलासवासी नाथाजी म्हस्के पाटील यांच्या पुतळा अनावरणाचा भव्य सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याला खासदार निलेश लंके, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे तसेच दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे हे मान्यवर प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी भूषवलं. कैलासवासी नाथाजी म्हस्के पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. या प्रसंगी सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं आणि सोहळ्याचं औचित्य साधत शरद पर्व सारथी अमृत रथाचे या गौरव ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. रावसाहेब नाथाजी म्हस्के यांच्या कार्याचा गौरव देखील करण्यात आला. प्रसंगी आमदार आशुतोष काळे, विधान परिषदेचे माजी आमदार सुधीर तांबे, बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, प्रभावतीताई घोगरे, शालिनीताई विखे पाटील तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण बाभळेश्वर गावानं या ऐतिहासिक सोहळ्याला मोठा प्रतिसाद दिला आणि म्हस्के परिवारावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या सोहळ्यानं बाभळेश्वरच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासात एक सुवर्ण पान जोडलं गेलं, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. बाभळेश्वरमध्ये पार पडलेला हा सोहळा केवळ गौरवाचा नव्हे, तर समाजातील प्रेरणादायी कार्याचा सन्मान करणारा ठरला. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.